महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मान्यता मिळाली आहे. या योजनेचा लाभ राज्यातील पासष्ट वर्ष आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना होणार आहे. वयोमानानुसार येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी सहाय्य साधने किंवा उपकरणे खरेदी करण्यासाठी तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत प्रबोधन आणि प्रशिक्षणकरिता एक वेळ एकरकमी तीन हजार रुपये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात वितरित करण्यात येतील. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheel chair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी उपकरणे खरेदी करता येतील. पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यात तीन हजार रुपये वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत संबंधित उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्यांचे देयक प्रमाणपत्र तीस दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर तीस दिवसाच्या आत अपलोड करावे लागणार आहे. हे बंधनकारक आहे. अन्यथा लाभार्थ्यांकडून ही रक्कम वसूल करण्यात येईल. या योजनेच्या लाभासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे अशी: आधार कार्ड किंवा मतदार कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र, शासनाने ओळख पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे यांचा यात समावेश आहे.